पुण्यामध्ये जिलेटिन आणि डिटोनेटर सापडल्यानं खळबळ माजली. विश्रांतवाडी टिंगरे नगर परिसरामध्ये विद्यानगरात जिलेटिन काढल्या आणि ज्या ह्या वायर आहेत त्या सापडलेल्या आहेत. सफाई कर्मचाऱ्यांना मोकळ्या प्लॉट लगत एका पोत्यामध्ये संशयास्पदरित्या हे साहित्य दिसल्यानंतर त्यांनी पोलिसांना याबाबत माहिती दिली. विश्रांतवाडी पोलिसांनी तातडीनं परिसर पिंजून काढला आणि या मिळालेल्या पोत्यांमध्ये एकशे अडतीस जिलेटिन कांड्या आणि एकशे पस्तीस डिटोनेटरचा हा सगळा मुद्देमाल होता आणि हा एकूण मुद्देमाल दहा हजार नऊशे वीस रुपये किमतीचा आढळला. हे सगळं सामान जे आहे बांधकाम व्यावसायिकाचं असल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. मात्र अशा पद्धतीने धोकादायक साहित्य सार्वजनिक ठिकाणी हलगर्जीपणे ठेवल्यामुळे नागरिकांच्या जीवास धोका उद्भवू शकतो आणि तो धोका निर्माण केल्याप्रकरणी यामध्ये दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि याचा तपास आता पोलीस करीत आहेत.